करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
चिपळूण तालुक्यातील खडपोली सोनारवाडी इथं इसम नदीपात्रामध्ये अडकल्याची धक्कादायक घटना घडली होती. त्यामुळे मोठी खळबळ उडाली. चिपळूण तालुक्यात रविवारी रात्री उशिरा ही घटना घडली. चिपळूण तालुका प्रशासनाचे प्रमुख प्रांताधिकारी आकाश लिंगाडे यांच्या नेतृत्वाखाली चिपळूण तालुका प्रशासनानं रेस्क्यू टीमनं हे बचाव कार्य रात्री उशिरापर्यंत सुरू ठेवलं. चार तासांच्या अथक प्रयत्नानंतर त्यांना बाहेर काढण्यात आलं.
कोकणे साहेब, तुमची टीम फार अलीकडे येऊ नका. गरज पडली तर रस्ते पलीकडच्या साईडला वळावं लागेल. आहे त्याच ठिकाणी स्टॉप राहा.
आता तिकडे कुठे आता इकडनं या आता.
गाडी काय करू, गाडी इकडे.
जायला पाहिजे, एवढा जायला पाहिजे ना. जाड जाड दोरी आहे, जायला पाहिजे.
तो म्हणा रेनकोट काढ, त्याचं पाणी तुंबला की बा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.